महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निर्भीडपणे गेली एक वर्ष जनतेला नवनवीन घडामोडींबद्दल माहिती देऊन कायम निपक्षपाती पत्रकारिता करून जनतेला न्याय मिळवून देणारे एकमेव channel G T V Maharashtra news. Chhatrapati Shahu शिक्षण संस्था संचलित नारायणराव वाघमारे महाविद्यालय, आखाडा बाळापूर, जिल्हा हिंगोलीतर्फे पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य डॉक्टर दिगंबर रामराव मोरे व संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी.
G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा येथील सामाजिक कार्यकर्त्यांवर सहा महिन्यात दोन वेळेस अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. डोंगरकडा येथे बाजारपेठ बंद ठेवून निषेध करण्यात आला. कळमनुरी तालुक्यातील एका सामाजिक कार्यकर्त्यावर सहा महिन्यात दोन वेळा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्याची घटना डोंगरकडा येथे घडली आहे. याचाच निषेध म्हणून आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनला रितसर निवेदन देऊन डोंगरकडा फाटा येथील तसेच सर्व समाजातील समाज बांधवांनी दोन तास बाजारपेठ बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शोषित समाजाचा विकास व्हावा या हेतूने त्यांच्या संरक्षणासाठी काढलेला संविधानाचा अधिकार म्हणजे अट्रॉसिटी. काही राजकीय पातळीवर बऱ्याच ठिकाणी या अट्रॉसिटीचा वेगळा उपयोग करताना वेळोवेळी दिसत असल्याची खंत डोंगरकडा येथील सामाजिक कार्यकर्ते पराग आडकिणे यांनी व्यक्त केली. डोंगरकडा येथील तक्रारदारांनी लेखी स्वरूपात आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार दिली व त्यानंतर दोन वेळा ॲट्रॉसिटीचा हा गुन्हा गावातील राजकीय मतभेदामुळे झाला आहे असे नागरिकांतून बोलले जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
सर्वप्रथम तथागत गौतम बुद्धांना मी या ठिकाणी नमन करतो आणि ज्या ज्या महापुरुषांनी अठरा पगड जातींना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जीवाचं रान केलं त्या सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी वंदन करतो. आणि काल डोंगरकडा येथे येथील शिवाजीराव गावंडे या व्यक्तीवर जी सहा महिन्यामध्ये पुन्हा एकदा म्हणजे दोनदा अॅट्रॉसिटी जी केलेली आहे ती राजकीय आकसापोटी पहिल्या वेळेस झालेली आहे आणि दुसऱ्या वेळेस सुद्धा राजकीय आकासापोटी झालेली आहे, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. पहिल्या वेळेस ज्यावेळेस आमच्या ताईंनी त्यावेळेस शिवाजी गावंडेवर अॅट्रॉसिटी केली त्यावेळेस समाजातून कुठल्याही प्रकारच्या प्रतिक्रिया किंवा राग व्हायचा किंवा कुठल्याही प्रकारचा संभ्रम निर्माण होईल किंवा कुण्याही समाजामध्ये मतभेद निर्माण होतील अशा प्रकारचं कुणीही वक्तव्य केलं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं झालं नाही. आजही आमची तशी भूमिका नाही. जरी शिवाजी गावंडेवर जरी अॅट्रॉसिटी ही पुन्हा जरी झाली असेल, सहा महिन्यामध्ये दोनदा जरी झाली असेल तरी आमचा कुठल्याही समाज बांधवावर अॅट्रॉसिटी या कायद्यावर आमचा आक्षेप नाही. आमचा आक्षेप फक्त आणि फक्त गावगाड्यातील स्वतःला राजकीय पुढारी म्हणवणारे आणि गावगाड्याचं राजकारण करणारे, गावगाडा नासवणारे जे दलाल राजकारणी झालेले आहेत, त्यांच्या स्वतःच्या स्वार्थी हेतू साध्य करण्यासाठी जे आकाशापोटी हे असे प्रकार आणि गलिच्छ प्रकार होत आहेत की ज्यातून दोन समाज मनामध्ये वितुष्ट निर्माण व्हावं, दोन समाजामध्ये ना नाराजी तयार व्हावी, अशा प्रकारची भूमिका निर्माण करण्यासाठी जे दलाल राजकारणी या ठिकाणी डोंगरकड्यामध्ये जे प्रयत्न करीत आहेत त्या राजकारण्यांचा निषेध करण्यासाठी म्हणून आज डोंगरकडा परिसरातील सगळं सगळं हे बाजारपेठ ही बंद स्वखुशीनं बंद ठेवून सर्वांनी या बंदमध्ये सहभाग घेतला आहे. पुन्हा मी या ठिकाणी सांगतो की गावगाड्यातलं राजकारण करणाऱ्या दलालांनो, गावगाड्यातलं राजकारण समाजकारण स्वतःला समाजकारणी समजणाऱ्या तुम्ही भडव्यांनो, तुम्ही आज या ठिकाणी सरळ सरळ आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो की बौद्ध समाज असेल, मराठा मराठा समाज असेल, या दोघांमध्ये कुठल्याही प्रकारचं आमचं वितुष्ट नाही आहे. फक्त काही राजकीय तुमचा हेतू साध्य करण्यासाठी म्हणून जर तुम्ही आमच्या मनामध्ये मतभेद निर्माण करणार असाल तर आम्ही सुशिक्षित आहोत, सुज्ञ आहोत आणि समाजाचं चांगलं व्हावं या दृष्टीनं विचार करणारे आणि काम करणारे आम्ही सगळे व्यक्तिमत्व आहोत. म्हणून जी शिवाजी गावंडेवर सहा महिन्यामध्ये दोनदा जी अॅट्रॉसिटी झालेली आहे त्या अॅट्रॉसिटीचा आम्ही या ठिकाणी विरोध करतो आणि तो समाज बांधव म्हणून नाही तर सर्व जाती धर्मातील समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. बौद्ध समाजाचे बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, अनुसूचित जनजातीचे सुद्धा या ठिकाणी बांधव उपस्थित आहेत. कुठल्याही प्रकारचा वितुष्ट आमच्या मनामध्ये नाही, कुठल्याही प्रकारचा आमचा राग आम कुठल्याही कोणा कोण्या व्यक्तीच्या किंवा व्यवस्थेच्या मनामध्ये नाही. फक्त आमचा राग हा एकच आहे की गावगाड्यातलं राजकारण करणारे, छोटंसं राजकारण करणारे आणि सम आम्ही कितीतरी मोठे असे राजकारणी आहोत किंवा बुद्धिवंत आहोत असा आविर्भाव आणून स्वतः टाईट कपडे घालून, अंगठ्या गळ हातात घड्याळ घालून आणि गावगाडा नासून टाकणारे जे राजकारणी आहेत त्यांना आमचा या या माध्यमातून इशारा आहे की तुम्ही लव त्वरित सावध व्हा, कारण सर्व समाजाला, सर्व गावाला तुमची नीती कळालेली आहे, तुमची बुद्धिमत्ता समजलेली आहे, तुमच्या वागणुकीतला खोटारडेपणा हा लक्षात आलेला आहे आणि तुमच्या स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी जर पुन्हा पुन्हा असे जर सर्वसामान्य व्यक्तिमत्वावर, सामाजिक काम करणाऱ्या व्यक्तिमत्वावर तुम्ही जर अट्रॉसिटी सारख्या एका आजाद म्हणजे मोठ्या शस्त्राचा जो वापर करीत असाल आणि त्या शस्त्राला तुम्ही बोथट करीत असाल तर ती विचार करण्यासाठी सारखी बाब आहे. माझी सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की सर्वांनी आपण शांततेमध्ये कुठल्याही प्रकारचं काही याच्यामध्ये कुठला राग किंवा रोष व्यक्त करायचा नाही आणि कुणीही केलेला नाही. तर आज आपल्या राष्ट्राचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे, त्या जयंतीच्या निमित्ताने मी या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा या राजकीय भरभटलेल्या आणि गलिच्छ गावगाड्यातल्या राजकारणाचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.